सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्या डोक्यावर कर्जावर कर्ज येतो. अगदी डोंगरा एवढा कर्ज आपल्या घरावर लागलेला आहे. छोट्या छोट्या गोष्टींसाठी आपण कर्ज घेत जातो आणि तो कर्ज घेण्याची जी सवय आहे ती आपल्याला लागत असते. त्याचबरोबर कर्ज घेतल्याशिवाय कुठल्याही गोष्टी करताच येत नाही, हे सामान्य माणसं असंच करतात. परंतु काही गोष्टी इतक्या होतात इतक्या होतात की त्या अगदी गगनापर्यंत जातात, म्हणजे आकाशापर्यंत मोठा एवढा कर्ज होतो, खूप मोठा कर्ज होतो. ह्या कर्जामुळे लोक डिप्रेशन मध्ये जातात, कुणी आत्महत्या सुद्धा करतात. इथेपर्यंत ह्या कर्जाच्या गोष्टी जातात. हे कर्ज इतकं होऊ नये किंवा झालेलं कर्ज कसं फेडलं पाहिजे, त्यातून आपल्याला मार्ग कसा मिळेल. अगदी काहीच दिवस झाले माझ्याकडे नवरा बायको दोघे आले होते आणि त्यांनी मला अशी गोष्ट सांगितली की मला इतकं वाईट वाटलं. त्यांनी सांगितलं, सर्वात पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी दुकान घेण्यासाठी कर्ज घेतला. पुन्हा त्यांनी त्याच दुकानावर त्यांचं घर आहे ते घर घेण्यासाठी कर्ज घेतला, <coughs> सॉरी. त्यानंतर पुन्हा त्यांनी त्यांच्या गाडीसाठी कर्ज घेतला आणि गाडी नवीन घेतली आणि त्यानंतर पुन्हा त्या गाडीवरच लोन केला, म्हणजे कर्ज केला घेतला आणि त्यांच्या मुलाचं लग्न केलं. मला सांगा, ही सत्य परिस्थिती सांगते देवा शपथ. तर अशी त्यांची परिस्थिती सांगितली की मला इतकं वाईट वाटलं. पुन्हा काही क्षणात माझ्या डोक्यात आलं, आता लग्न तर झालेलं आहे, म्हणजे ह्यांना जर बाळ राहिलं तर त्यांनी पुन्हा कर्ज घ्यायचं का, असं डोक्यात फटकन माझ्या येऊन गेलं. म्हणजे कर्जावर कर्ज कर्जावर कर्ज ज्या वेळेला आपण घेत जातो त्यावेळेला आपली कंडिशन इतकी खराब होते की आपण कुठल्याही थराला काहीही करण्यासाठी तयार होत असतो. आणि ह्या सर्व गोष्टी होऊ नये किंवा कर्ज लवकरात लवकर फिटावं किंवा त्याच्यातून काहीतरी मार्ग मिळावा, त्यासाठी तुमच्यासाठी आज मी एक उपाय सेवा घेऊन आलेली आहे. अत्यंत महत्वाची आहे. ज्यांना कुणाला हा कर्ज डोक्यावर बसलेला आहे, ज्यांचा कुणाचा कर्ज घेऊन घेऊन अगदी मनस्ताप झालेला आहे, हताश निर्बळ झालेले आहेत, ह्या लोकांसाठी ही सेवा आहे. अगदी ह्याच्यातून काही ना काही मार्ग मिळेल. असं नाही की तुम्ही ही सेवा केली म्हणजे तुम्हाला लाखो रुपये भगवंताने दिले, स्वामींनी तुम्हाला लाखो रुपये दिले, असा काही प्रकार नाही. शेवट तुम्ही कर्ज घेतलाय त्याच्या त्याच्यासाठी तुम्हाला कर्म आणि कष्ट हे करावेच लागतील, परंतु कर्ज लवकरात लवकर फिटण्यासाठी फेडण्यासाठी तुम्हाला त्यातून काहीतरी मार्ग नवीन मिळतील, त्यातून तुम्हाला लवकर जास्त चांगला पैसा येईल आणि तुम्ही त्या कर्जातून मुक्त व्हाल. हा छान असा एक तुमच्यासाठी उपाय किंवा ज्याला सेवा तुम्ही सांगू शकता, अत्यंत महत्वाची आहे आणि खूप प्रभावशाली आहे. ज्यांनी ज्यांनी ही सेवा आणि उपाय केलेला आहे त्यांनी त्यांनी कमेंटमध्ये येऊन फटाफट तुम्हाला आलेल्या या स्वामी अनुभवाचा किंवा प्रचिती आल्याचा किंवा तुम्हाला त्याचा काय अनुभव आलाय ही फटाफट कमेंट करा. तर सांगते का काय करायचं, हा उपाय तुम्हाला शनिवारीच करायचा आहे, कारण शनिवार ह्या उपायाला महत्वाचा दिवस आहे. शनिवारी आपल्याला एका छोट्याशा वाटीत एकवीस तांदूळ घ्यायचे आहेत. ही हा उपाय तुम्हाला व्यंकटेशांची जर का मूर्ती असेल तर ती तुम्हाला आपल्या देवघराच्या समोर किंवा देवघरात ठेवायची आहे, किंवा आपल्याकडे मूर्ती नसेल तर निदान तुमच्याकडे भगवान श्री हरी विष्णूंची तरी मूर्ती असेल त्यासमोर ही सेवा करायची आहे. तर काय करायचं आहे, आसन घेऊन बसायचंय देवघरात, साफ स्वच्छ करून आणि दिवा लावून फुलं असेल तर ती अर्पण करा, धूपदीप अर्पण करा आणि त्यानंतर ही सेवा करायला सुरुवात करायचं आहे, हा उपाय करायला सुरुवात करायची. काय करायचंय तर आपल्याला आहे ना शनिवारच्या दिवशी ब्लू रंगाचं आसन घ्यायचं आहे. तुमच्या लक्षात आलं असेल ही व्यंकटेश स्तोत्राची सेवा आहे. ब्लू रंगाचं आसन घ्यायचंय, वाटीत एकवीस तांदूळ घ्यायचे आहेत आणि व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचंय. एका वेळेला ज्या वेळेला तुम्ही व्यंकटेश स्तोत्र म्हणणार आहात त्यावेळेला एक तांदूळ व्यंकटेश व्यंकटेश देवांच्या समोर म्हणजे मूर्तीच्या समोर तुम्हाला एक तांदूळ ठेवायचा आहे. त्यानंतर असं करत करत एकवीस तांदूळ एकवीस वेळेला तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचंय. एकविसाव्या वेळेला तुम्हाला फळश्रुती म्हणायची आहे. असं करून तुम्हाला एकवीस वेळेला म्हटल्याच्या नंतर तुम्ही काय करायचं तर हे जे तांदूळ आहेत हे तांदूळ थोड्या वेळाच्या नंतर तुम्हाला घ्यायचे आहेत, त्याची थोडीशी अजून एक्स्ट्रा तांदूळ घालायचे आणि थोडीशी खीर बनवायची. ही खीर बनवल्याच्या नंतर थोडीशी खीर व्यंकटेशांच्या म्हणजे आपल्या मूर्तीच्या समोर देवांच्या समोर तुम्हाला थोडीशी ठेवायची. त्यानंतर थोडीशी खीर कुत्र्याला खाऊ घालायची. कुत्रा जास्त खीर खात नाही, परंतु त्याच्याकडे ही खा थोडीशी खायला ठेवा, त्याने खाल्ली तर ठीक. थोडीशी खीर ह्या कुत्र्याला ठेवायची आहे. त्यानंतर थोडीशी खीर आपल्या आजूबाजूला गाय असेल किंवा गाई गोठा कुठेतरी असेल तिथे नेऊन ही खीर त्या गाईला खायला द्यायची आणि थोडीशी जी राहिलेली असेल खीर ती आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याने थोडी थोडी प्रसाद म्हणून ग्रहण करायची, पण बाकी इतरांना हा प्रसाद म्हणून खीर कधीही देऊ नका. अशी ही सेवा चार शनिवार तुम्हाला करायची आहे. बघा, व्यंकटेश स्तोत्राची सेवा रात्री बारा वाजताचा जो अनुभव आहे त्यांनी सांगा तुम्हाला अनुभव काय आलाय. अतिशय सुंदर असे अनुभव ह्या व्यंकटेश स्तोत्राचे येत असतात. अगदी कुठून ना कुठून तरी तुमच्याकडे पैसा येईल आणि तुम्ही ह्या कर्जातून मुक्त व्हाल. तुम्ही हताश निर्बळ झालेला असाल तर ह्या सर्व गोष्टी तुमच्यासाठी दूर होतील आणि तुम्ही आनंदाने सुखाने घरात राहतील आणि तुमचा हे जो कर्ज आहे, लोन जो आहे तो तुम्ही फटाफट फेडाल, फटाफट कर्जमुक्त व्हाल आणि तुमचं घर सुख समृद्धीने धनाने भरून येईल. कारण ही जी सेवा आहे खूप महत्वाची सेवा आहे आणि ज्या ज्या वेळेला आपण भगवान विष्णूंची, भगवान श्री हरी विष्णूंची सेवा करतो, व्यंकटाशी व्यंकटेश स्तोत्राची सेवा करतो, त्या त्या वेळेला ह्या सर्व दोषातून सर्व संकटातून आपण मुक्त होत असतो. तर शनिवारची सेवा प्रत्येक शनिवारी चार शनिवार करा, म्हणजे एक महिनाभर करा आणि पहा तुम्हाला कुठला अनुभव येतो. तुम्हाला आलेला अनुभव मला मात्र नक्की कमेंटमध्ये कळवा. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.